आता आपण म्हणलो होतो की एक तुमची भावना चांगली.
तिकडे चला ना, आहे का ना?
एक दोन मिनिटं द्या फक्त, दोन दोन मिनिटं द्या. म्हटल्याप्रमाणे आपण आता बाईट घेतली ती बघितली बी लोकांना, पण आज अं, तुम्ही म्हटला की बाबा चिमण्यानं एक नंबर करू दे, आम्ही दोन नंबर करतो, पण तुमचा एक नंबर झाला, ही तुमची चांगली भावना आहे.
हो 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 नाही, चिमण्या आपलाच आहे, चिमण्याचा काही विषय नाही.
हा, काय भावना?
चिमण्याने एक नंबर करावा ही जी आमची इच्छा होती.
हा, आज हिंद केसरी झालाय तुम्ही, काय?
हो, खूप आनंद वाटतो, असं वाटतं की खूप काही कमावलं आपण एवढ्या दिवस शर्यत क्षेत्रात.
नक्कीच असे आनंद व्यक्त करा.
हो, चला
मित्रांनो बघा, पहिल्यांदाच आला घाटावरती आणि एक नंबरचा मानकरी झाला देवा. संपूर्ण त्याची मुलाखत मी टाकलेली आहे, बघून घ्या. एका पोलिसाचा बैल आहे आणि आज या पेडगावच्या हिंद केसरी मैदानात एक नंबरचा मानकरी, ते बी दोन टांगा सुट्टानं झालाय. ड्रायव्हर बघा, मागं बन्या लावला तो ड्रायव्हर आहे. हाय का मान सन्मान तिकडची लोक. ह्या ड्रायव्हर आहे हिंद केसरी आजच्या या पेडगाव मैदानाचा. मित्रांनो बघा, आपण पाच मिनिटापूर्वी त्यांची बाईट घेतली होती. काय आनंद काय आज?
आनंद वेगळाच आहे जरा, आनंद चांगलाच आहे आजचा.
हा मित्रांनो, पाच मिनिटापूर्वी त्यांची बाईट घेतलेली, आज बन्या लावला बिना चपल्याचा ड्रायव्हर आज हिंद केसरी झाला.
नंबरचे मानकरी ठरले.
हा,
सुंदर असं भव्य आणि दिव्य सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त
डोळ्यातनं पाणी येतंय आज भावना.
आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला.